हॅलो फ्रेंड्स, आज आपण घेऊन आलेलो आहोत इयत्ता सहावी, विषय मराठी, पाठ दुसरा, सायकल म्हणते मी आहे ना या पाठाचे तोंडी प्रश्न सोडवा फक्त 10 सेकंदात. तर कोण होईल आजचा विनर? चला बघूया. प्रश्न पहिला, सायकलचे दुसरे नाव काय? ए मोटार, बी चारचाकी, सी बाईक, डी दुचाकी. आणि याचे अचूक उत्तर आहे दुचाकी. प्रश्न दुसरा, सायकलचा जन्म कोठे झाला? A Germany, B Italy, C France, D Bharat. आणि याचे अचूक उत्तर आहे फ्रान्स. प्रश्न तिसरा, सायकलला खरा वेग कशामुळे आला? ए हँडल, बी रबरी टायर, सी साखळी, डी पायडल. आणि याचे अचूक उत्तर आहे रबरी टायर. प्रश्न चौथा, रबरी टायर कोणी शोधून काढले? A MD Seaver, B George Smith, C H. J. Lawson, D Boyd Dunlop. आणि याचे बरोबर उत्तर आहे बॉईड डनलॉप. प्रश्न पाचवा, कार, बाईक चालवण्याकरता काय लागते? ए परवाना, B ration card, C Aadhaar card, D passbook. आणि याचे अचूक उत्तर आहे परवाना. तर मित्रांनो, असे छान छान व्हिडिओ बघण्याकरिता लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.